गावात गाव आमचं भोसरी गाव. अरे गावात गाव आमचं भोसरी गाव. जर कुणी लागलं आमच्या नादी तर पाठीमागून नाही, समोरून करतो घाव. अरे ए, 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 ए.
बघ ना, अर नीट बघ ना.
ओ काका, नीट बघून चालता येत नाही का?
मला नीट बघून गाडी चालवता येते, तूच माझ्या गाडी समोर आला. गाड्या वाहतूक असलेल्या रस्त्यावर तुम्ही कशाला येता र?
हो शिट, आपण ते रील्स काढीत होतो.
कुणाची गाडीत होता?
अहो रील्स काढीत होतो, रील्स.
तेच ते, पण कुणाची गाडीत होता?
माझी मीच काढीत होतो.
काय काढायची ते तिकडं काढ ना पटांगणात. तिथं गाडीच्या चाकाखाली गेला तर तुझी अंत्ययात्रा काढावी लागेल.
जाने वालों को खबर क्या भोसरी क्या चीज है. काका, शब्दाकडे लक्ष असू द्या. आने जाने वालों को खबर क्या भोसरी क्या चीज है. 12 गाव दुसरी तो, 12 गाव दुसरी तो, एक गाव भोसरी.
होय, तू भोसरीचाच आहे का रे?
हो, आपण भोसरीकरच.
हे बघ, भोसरी आपला अभिमान, भोसरी आपली शान.
आपलं नाव?
मला काय माहित तुझं नाव?
अहो तसं नाही, मी आदराने विचारतोय तुमचं नाव.
आपलं नाव आप्पा.
आप्पाचा विषय लय हार्ड आहे. आप्पाचा विषय लय हार्ड आहे. आप्पाकड क्रेडिटचं कार्ड आहे. आप्पाचं घरात नाही ध्यान पण आप्पाचा बाहेर लय लाड आहे. आप्पा इधर अकेले पूरा मार्केट उतारे. समझ नहीं आ रहा जल्दी समझना चाह रहे लोग कौन है रे, नजर में कुछ क्यों आ रहे, उधर कैसे आएंगे मुझे मर गए ले सारे. माझी डेंजर है लाइफ, सारे आगे होते जा रहे. कॉन्टैक्ट और बीच में को बैठने लगा रहे. आका भूता झालो मी ह्यांच्यावरती, दुनियाचा भार आहे. काम करता एक आणि दाखवता चार, एक डोक्याला काढ. आप्पाचा विषय लय हार्ड आहे.
ए हाड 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 हाड, आई गो, वाचवा वाचवा, हाड हाड हाड.
हाड हाड हाड, कुत्र्यानं पोरीला धरलं, वाचवा कोणीतरी. अरे वाचवा वाचवा वाचवा, हाडे हाड. आहार कुत्रा, शाबास.
ओ काका, टाळ्या काय वाजवतात? तमाशा बघताय काय? चावलं असतं ना कुत्रं मला.
वा, एवढी चिंगाट इथं पळाली, एवढी त्या ऑलिम्पिक मध्ये पळाली असती तर गोल्ड मेडल मिळवलं असतं. त्या मोबाईल पायाखाली कुत्री तुडवली तरी तुला कळाना.
ओ, मी नाही तुडवली कुत्री, ती कुत्रीच माझ्या पायाखाली आली.
शाबास, आता तुझ्या पायातला पायतान काढून हा ना आमच्या टाळक्यात. अर अय पोरी, तुला जसं चालायचंय तसं चाल, लगेच पायतान घ्यायला लागली. आप्पा निघा इथून, नाहीतर पोरगी हाणल टाळक्यात. ए धर धर धर, नीट धर तिला. ए पोरी, तू त्याला नीट धर, हात धरू नको त्याचं, कंबार धर त्याचं कंबार, हात मोकळे सोड त्याचं, म्हणजे तुला घेऊन दोरी धरून वरती येईल तो.
अबाबाबाबाबा, एवढ्या मोठ्या खोलदरीत पडली. अबाबाबाबा, एवढी मोठी खोलदरी. ज्या आईला एवढ्या मोठ्या खोलदरीत पडून बी वाचली राव.
अर नीट धर.